जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आम्ही इथे बाहेर आलेलो आहोत. तर आज काही रेसिपी नाही आहे, आज ब्लॉग आहे. ब्लॉग असा आहे मैत्रिणींनो की आता ह्या पावसाळ्यात आपण गाड्या चालवतो, थोड्या व्यवस्थित सांभाळून चालवायच्या आहेत, कारण इथे आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. तर इथे एक हाडवैद्याकडे चाललेलो आहोत माझ्या मिस्टरांना घेऊन, कारण ते स्कूटीवरनं पडले आणि आता त्यांचा पाय असा मुरगळला आहे, सुजला आहे. तर इथे आम्ही चाललेलो आहोत. तर माझ्यासोबत माझी मैत्रीण आहे. तर माझ्या मैत्रीण ती त्यांचे मिस्टर पण आहेत. तर आम्ही इथे बाहेर आलेलो आहोत. तर आम्ही इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की तिथे कसं काय पाय वगैरे चोळतात वगैरे. तर इथं रस्त्याने पाहू शकता खूप छान असं वातावरण आहे. हे धरण आहे. तर पाहू शकता तुम्ही हिरवीगार शेती, मस्त डोंगर, सर्व काही वातावरण खूप छान आहे. आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवते इकडे आमच्याकडचे इकडचे गावं, शेती वगैरे. आणि आता सध्या भात लावणी इकडे चालू आहे. तर आमच्या गावाकडे भात लावत नाहीत, पण इकडे जिथं आम्ही चाललो तिथं थोडे कमी प्रमाणात लावतात. जास्त करून इथे मका चालतो. रस्त्याने आम्ही थोडा वेळ थांबलो. वातावरण हिरवंगार मस्त असं गार वारा, म्हटलं चला थोडंसं चालत जावा. तर ही माझी मैत्रीण आहे. जसं लग्न झालं तेव्हापासून आत्तापर्यंत 25 वर्षामध्ये आम्ही रागवलो, रुसलो, भांडलो, पण आम्ही कधी एकमेकांना म्हणजे अजून सोडलं म्हणजे एकमेकापासून दूर झालो नाही.
पाय माणसं कमी शकतात.
तर आम्ही आता इथे फिरत फिरत पाहू शकता तुम्ही
लावायला माणसं कमी आहेत भात लावायला. नाही तर आहेत दोन बाया.
शेती लावतायत इथं.
येऊ का?
आम्ही रस्ता विचारला.
आम्ही येऊ भात लावायला?
हा, उतार. या दोन बाया उतारी जातात तिकून येतात.
तर थोडीशी कॉमेडी केली इथं. आणि बघा इथं आम्ही आलो. तर इथे हे गाव आहे छोटंसं डोंगराच्या पायथ्याशीच. तर वगरीपाडा असं गाव आहे, तिथे आम्ही घेऊन आलेलो आहोत. आता नम्र लागेल तेव्हाच इथे पाय चोळायला बोलवतील, तोपर्यंत इथले पाहू शकता तुम्ही. आता हे हाडवैद असे इथे आहे बघा. तर इथे हे जे मुळं असतात त्या वनातनं रानातनं आणलेले आहेत. आता त्यांचं मी नाव नाही मला माहिती. ते मुळाचा लेप इथे पायाला असं लावतात, पहिले पाय चोळतात.
धरलं पाहिजे. लागेल लागेल सारखा पुढे एकदम धरलं.
काही नाही, आता नाही काही होणार.
पावसाळ्यामध्ये गाडी थोडी व्यवस्थित सांभाळूनच चालवावी, प्रत्येकाला सांगणं आहे. आता इथे हा लेप लावत आहेत. हे मुळांचा लेप आहे, असं कुटून
सनकलेला नाही ना? नाही नाही, जागेवर आहे ना?
फटका बसला
हे औषध बनवतात.
फटका बसला तो. ती कुठे आहे ना, 2 इंच होतं ते आपलं सिमेंटचा रस्ता चढवायला लागलो, तो स्लिप झाली, स्लिप झाली आणि तो पाय त्याच्यावर दणका बसला. थोडा घातला होता तो.
त्याच्यावर थोडासा हात लावतो त्याला, त्याच्यावर हरकत होती.
तर आता हे खेडं गाव आहे मैत्रिणींनो. आता आम्ही निघालेलो आहोत, पुढं आम्हाला एक ठिकाणी जायचं आहे. तर आम्ही खूप फोटो वगैरे पण शूट केले आणि रस्त्याने महादेवाचं मंदिर होतं, तिथेसुद्धा आम्ही दर्शन घ्यायला आलो. खूप छान वातावरण. तर खूप मोठी पिंड आहे. तर इकडचं बाहेरचं वातावरण पाहू शकता तुम्ही. तर इथे डांग म्हणतात घाटाला, मोठा घाट आहे इथे.
एवढी मोठी
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.